सध्या आपण आहोत कल्याणच्या वालधुनी ब्रिजच्या जवळ शिवाजीनगर परिसरात आणि आपण पाहू शकतो कुठल्या प्रकारे मागच्या 2 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे इकडे जी पूरची स्थिती आहे ती निर्माण झालेली आहे आणि घरं पण आपण पाहू शकतो कुठल्या प्रकारे या पाण्याखाली गेलेली आहेत आणि आपण रहिवासी जे आहेत त्यांना आपलं घर सोडून बाहेर राहावं लागतंय. सध्या आपण पाहू शकतो कुठल्या प्रकारे जी रहिवासींची जी घर आहे ते पाण्यामध्ये पूर्णपणे दाबली गेली आहेत आणि त्यांचं जे रोजचं जे काम वगैरे आहे त्यांना त्या कामालाही त्यांना जायला मिळत नाही आहे. आणि सध्या इकडं काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया की त्यांना कुठल्या प्रकारे सरकारकडनं मदत मिळाली आहे की नाही आहे. तर काय सांगणार दादा, कुठल्या प्रकारे सरकारकडनं मदत मिळाली आहे का काही?
नाही, मी इथला स्थानिक आहे आणि गेले 52 वर्षापासून राहतो आहे. वालधुनी शिवाजीनगर परिसर सध्या दरवर्षीचा हा चालू आहे.
बाहेर काढण्याचं असेल, महानगरपालिका असेल किंवा जनसेवक जे आहेत लोक.
माझे अधिकारी यांना जे हे स्थानिक आहे त्यांना पत्रव्यवहार केले, पण इथं सेफ्टी भिंत महानगरपालिका लावली नाही आणि वारंवार मागच्या
रात्री अचानक जी आहे ती पाण्याची पातळी वाढली. माझ्या माहिती पाण्याची पातळी या ठिकाणी वाढली, मग त्यावेळेला नेमकी रात्री कशी अवस्था होती?
ॲक्च्युली आम्ही आमचं इथेच एक समोर चायचं शॉप आहे.
बाजूला जर आपण बघितलं तर त्या बाजूला भिंत झालेली, पण तो आता हा जो दरवर्षीचा पूर येतो, हा पुराचा पाणी त्या बाजूला न जाता तो सगळं पाणी या बाजूला येतो. तर इथलं राहणारे जेवढं माणसं आहेत त्यांना दरवर्षी मोठं सामानाचं नुकसान, जर आता समजा जर सद्यस्थिती 50,000चा लॉस झाला तर मग शासन किंवा प्रशासनाकडून 2,000 ते 5,000 याच एवढा भेटतो, पण ते भेटला ते नशीब इथलं. म्हणजे लोकांना आता हे राहून राहून हे झालेलं आहे. परंतु महानगरपालिकाचे किंवा अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, प्रभाग अधिकारी जे आहेत फक्त येतात, अपडेट घेतात, पाठपुरावा करतात, फोटो घेतात, व्हिडिओ शूटिंग काढतात आणि आश्वासन घेऊ देतात. त्यानंतर काही झालेला नाही. कारण मी इथलं स्थानिक आहे आणि सध्या स्थिती जर मी दिलेलं स्टेटमेंट आपण जर खोटं चुकीचं असेल तर आपण बघू शकता, जर चांगलं राहिलं असतं तर आज ह्या परिस्थिती लई मोठी आणि पुढे गेली असती. सध्या इथलं काहीच झालेलं नाही आहे. आपण हे सध्या प्रत्यक्ष पाणी करू शकतो.
सरकारकडनं सध्या तुम्ही काय अपेक्षा करता, सरकारने कुठल्या प्रकारची तुम्हाला मदत केली पाहिजे, काय बोलणार?
सरकारकडून आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की जे सेफ्टी भिंत आहे, इथं मागच्या टायमाला नदी हे साफ करण्यासाठी मोठं टेंडर निघालं होतं, नदी साफ झाली आता सगळ्यांना सांगितलं. जेव्हा मी स्वतः प्रत्यक्ष बाईट देत होतो त्या टायमाला त्या नदीवर एक आमदार मॅडम होते आणि त्याच्या पाणीवरच एक कावळा येऊन बसला. म्हणजे आपण बघू शकतो की नदी साफ झाली असती तर तो कावळा पाणीवर बसला नसता. आणि इथपर्यंत सरकारकडून एवढी अपेक्षा की इथले जे राहणारे माणसं आहेत, जे गोरगरीब आहे, धंदा करणारे, त्यांना कुठलेही एक चांगलं सहकार्य आणि राहण्यासाठी सोय झाली पाहिजे, एवढं शासना किंवा प्रशासनाकडून माझी एवढी अपेक्षा आणि इच्छा आहे.
सांगणार दादा, मागच्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतो आणि इकडे पूरची समस्या ती निर्माण झाली आहे, तर मग काय सांगणार या गोष्टींबद्दल?
मैं ये बोलना चाहता हूँ, अभी हम लोग KDMC के जो भी अधिकारी है उन्होंने आके सहयोग किया और रात को 2 बजे जब पानी भरा यहाँ पे वालधुनी शिवाजी नगर में, तो यहाँ पे कोई मदद करने के लिए नहीं आया, ना आमदार आया, ना कोई मदद करने के लिए आते, खाली इलेक्शन के समय आते अपना वोट मांगने के लिए, वो सब करने के लिए आते। अभी हमारे जो यहाँ के स्थानीय कार्यकर्ता लोग, तो वो आके थोड़ा बहुत हेल्प किए, आके लोगों को घर से निकाले। जैसे हमारे भूषण करके उन्होंने आया, रात में भी बताया पानी भरा था तभी कॉल किया था मुझे, उन्होंने कॉल करके बताया कि पानी भर रहा है उधर वालधुनी में, लोगों को निकालो। जैसे वो शिवसेना के कार्यकर्ता है और उन्होंने अच्छे से लोगों को सपोर्ट किया। और कल भी उन्होंने आया था, लोगों के लिए कुछ ना कुछ हेल्प किया, खाने का बंदोबस्त किया था, केडीएमसी से लाके उन्होंने खुद गाड़ी से लाके दिया था लोगों को खाना। मैं ये कहूँगा कि जो यहाँ के आमदार है और कुछ सपोर्ट नहीं करते ना यहाँ पे आके पब्लिक को कुछ बोलते हैं।
काय सांगणार दादा, कुठल्या प्रकारे गव्हर्नमेंटकडनं मदत करण्यात आली तुम्हाला? सरकारने काय मदत केली आहे का कालपासनं?
मदत तर होऊ राहिलेली आहे, पण दरवर्षीप्रमाणे सांगतात का इथंशी भिंत बांधणार आहे, हे होणार आहे. कामं तर चालू आहेत, पण एवढी फास्ट नाही चालू आहेत. 25 वर्षापासून ऐकत आलेलो आहे, पण लोकांना खूप काही तकलीफ आहे तशी. पण त्याच्याबद्दल काहीतरी सरकारने करावं, आमची एवढीच मान्यता आहे, किंवा महानगरपालिकेने काहीतरी करावं. प्रत्येक गरीब घरच्या लोकांना खूप त्रास होतो आहे, कारण खालची लोकं, इकडची लोकं दरवर्षी पाण्यामध्ये डुबीतच असतात आणि आश्वासन देत राहतात, हे करू ते करू, फक्त येतात जातात, लक्ष देत नाही, कोणीच काहीच करत नाही. करणारे आहेत, काही करतात, पण त्यांची नावं नाही घेऊ शकत, कारण इथं कसे पॉलिटिशियनचे जरा जास्त तकलीफ आहे सगळ्यांना, पण कोणाबद्दल काय बोलू नाही शकत, नावं नाही घेऊ शकत.
मग त्या पॉलिटिशियन्समधनं कोणी तुम्हाला मदत केली आहे का?
येतात, करतात, आहेत काही. आत्ता थोड्या वेळाने कोणी आलेले, आता हे दुसरे आले आहेत, भूषण आलेले आहेत, सुलभाताई आलेले, पण काय हळूहळू गोष्टी करणार होतात, बोलतात. आता ते पाण्याचं प्रमाण असं झालेलं आहे का ती भिंत अर्धीच झाली, अजून आली नाही. ते माती टाकल्यामुळं, ती भर टाकल्यामुळं पाण्याचं प्रमाण त्या नाळ्यामधनं येऊ राहिलेलं आहे. तर माझं मत आहे का ती भर टाकली त्याचं मला काहीच मत नाही, पण ते जे नाळा आहे त्या नाळ्यामधनं ते त्याचं काहीतरी बंदोबस्त करावा, म्हणजे दरवर्षीप्रमाणे कोणाला तकलीफ नाही होणार आहे. एवढं.
काय आश्वासन वगैरे दिले का सुलभाताई यांनी?
हां, बोलून गेलेत, होणार करतो म्हणून काहीतरी, आणि कोणाला काही तकलीफ असेल तर बोला बोलतात त्याच्यामध्ये. आणि भूषण म्हणून यशवंत आहे, राव म्हणून आहेत, ते पण येतात, ते पण मदत करतात.
हमारे घर में नीचे थोड़ा है तो थोड़ा पानी आधा घर में घुस गया है। मेरा पानी 2 दिन से घुसा हुआ है। हम लोग 2 दिन से इधर बाहर हूँ। हम लोग परिवार के लेकर बहू लोग भी बाहर इधर इधर रहते हैं, इधर उधर रिश्तेदार यहाँ रख दी हूँ। मैं इधर उधर रहती हूँ, अपन क्या करूँ। बच्चे लोग भी अपन काम पर नहीं गए, ऐसा छुट्टी हो गया है सबका। बम्बई काम पर जाता है सब, छोटा मोटा काम करता है सब, छुट्टी लगाए 2 दिन से। वो हाँ, चाहिए ना मदद जो नहीं, अभी तो कुछ नहीं मिला है, कुछ नहीं मिला है हम लोग कल से नहीं मिला है मदद।
कुछ मिल रहा है क्या मदद?
मैं झूठ नहीं बोलूँगी, झूठ मदद नहीं मिला है। हाँ, खाने के लिए कल रात को चावल मिला था हम लोग का।
आपकी रहने की व्यवस्था की गई है क्या?
नहीं, अभी नहीं की गई, नहीं नहीं, व्यवस्था नहीं किया गया है हम लोग का अभी रहने के लिए। हम कह रहे हैं बाजू में है रिश्तेदार, उसके यहाँ बहू लोग को रख दियो, मैं इधर उधर अभी चल रही हूँ।
मेरा घर में पानी आया था, मेरा घर में पानी आया, सब मजे कितना पानी मेरा निहल है, एकदम भीज गया, राशन चाउर दाल सब भीज गए, सब भीज गया, कपड़ा बिस्तरा सब भीज गया है। सटे में है, बाजू में है। अरे बहुत स्थिति खराब है, क्या बताइए अब। इतना दो बच्चे, आदमी है, तीन बच्चे हैं। अरे हमारे घर में इतना पानी है। हाँ।
सब बर्बाद हो गया, बिस्तर पलंग सब बर्बाद हो गया, कुछ नहीं है, सब बर्बाद हो गया.
यही हम लोग
यही रहते, यही मंडप में रात बिताए हैं. 3 बजे रात से निकले हैं.
हम लोग का भी घर डूब गया है, आगे की तरफ घर है सामने,
3 बजे रात से निकल गया बाहर.
कल से तो हमें
पूरा पानी हो गया इतना तक. अभी मेरा भी सामान वामान सब उसमें है, कुछ नहीं मतलब निकाले नहीं है, सब उधर ही है.
कल से बाहर खावे के भी ठिकाना नहीं।
अभी बच्चे, 3 बच्चे मेरे भी हैं, मेरा आदमी है, हम लोग पे भी परेशान है.
हम तो बुढ़ा बुढ़ी है।
अभी कुछ भी नहीं है, क्या बचा है, कुछ नहीं, सब
कुछ नहीं, राशन पानी बिस्तर उस्तर सब भीज गया, कुछ नहीं है, बचे नहीं है सब. ये रात भर होता पंडाल में बितावत गए.
अभी क्या मांग है आपको सरकार से, क्या मांग है, क्या बोले?
अब सरकार से अब है जो मदद कर देगा,
हमारे गरीब लोग के लिए तो उतना ही अच्छा।
मदद कर देगा उतना भी कम से कम तो कुत्ते आ जाए घर में. हाँ, गरीब दुखी. हाँ
उतने नहीं, खुद के घर में आ जाए हम.
हाँ, वही घर में खुद के लिए आई जाए. हाँ.
अभी जो आप मदद करना चाहेंगे वो कर देंगे तो हम लोग का भी भलाई हो जाएगा, उनका भी. अभी जो मिलेगा वो अपना ही है, अभी जो हम लोग को दे देंगे उतना सब.
अरे जो गरीब के मिलेगा वही बहुत है।
हाँ, बहुत है,
गरीब के जो सहारा हो जाए तो ही बहुत है।
कुछ तो सहारा मिलेगा ना।
न बाल है न बच्चा है, बुढ़ा बुढ़ी है बाहर।
मदद हुआ है क्या? 2 दिन से कुछ मदद मिला आपको?
भाई
नहीं कुछ नहीं भाई.
हाँ, कुछ तो नहीं अभी मिला है। अब जो देगा सरकार तो खुशी का बात हो जाएगा, और क्या बोल सकते हैं हम।
काय सांगणार, काल मागच्या 2 दिवसापासून पाऊस पडतोय आणि इकडे पूरची जी परिस्थिती ती निर्माण झाली आहे, तर आता तुम्हाला कुठल्या प्रकारे गव्हर्नमेंटकडनं मदत वगैरे मिळाली, काय सांगणार?
नाही मिळाले अजून,
आणि तुमची जी राहण्याची जी व्यवस्था आहे ती केली गेली आहे का गव्हर्नमेंटकडनं?
नाही केले अजून. बाळ आहे लहान घरामध्ये, अजून काहीच केलेलं नाही आहे यांनी. काय करणार आता? लहान लहान मुलं आमचे कुठं घेऊन जाणार आम्ही? सांगा, बोल.
काय सांगणार, कुठल्या प्रकारे सरकारने काय मदत केली आहे का किंवा इकडच्या नगरसेवकाने काय मदत केली आहे का?
नाही केली, नाही केली, अजून काहीच नाही केलंय.
कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्हाला इकडं त्रास होतोय, काय सांगणार?
दरवर्षीचा त्रास आहे आम्हाला.
2 दिवसापासून पाणी आलेलं आहे, 2 दिवसापासून पाणी आलेलं आहे.
2 दिवसात.
अन्न पाणी नाही घरात शिजत, काय नाही, कसं काय करणार सांगा तुम्ही.
सध्या आपण बोललो आहे इकडच्या स्थानिकांशी आणि त्यांनी पण सांगितलं कुठल्या प्रकारे त्यांना गव्हर्नमेंटकडनं मदत मिळते की नाही मिळते आणि त्यांना कालपासून कुठल्या प्रकारे इकडच्या पूरमुळे सामना करावा लागतोय काही गोष्टींचा. आपण पण गव्हर्नमेंटकडनं एवढीच अपेक्षा करू आणि त्यांना मागणी करू की कुठल्या तरी प्रमाणे इकडच्या रहिवाशांना मदत मिळावी आणि जे त्यांचं नुकसान झालं आहे ते नुकसानची ही बहुतेक भरपाई पण त्यांना मिळावी. तर आजसाठी इतकंच. मी अविनाश भोईर, परत भेटूया आपण.